नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तसं तर मंदिरात असो किंवा घरी शिवलिंगावरती जल अर्पण करताना आपण कोणत्याही दिशेला बसू शकतो आणि जल शिवलिंगावरती अर्पण करू शकतो. पण तुमची एखादी विशेष मनोकामना आहे, एखादं तुमचं अर्जंट महत्त्वाचं काम आहे आणि ते पूर्ण होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात, पण त्या कामामध्ये उशीर होत आहे. ते काम आजचं उद्या, उद्याचं परवा, आठ दिवस, पंधरा दिवस, महिनाभर असं लांबतच चाललेलं आहे. ते काम तुमचं लवकरात लवकर पूर्ण व्हावं या इच्छेसाठी, तुमच्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही शिवलिंगाची जे जलाधारी असते, म्हणजे जेथून पाणी जातं, हे नेहमी उत्तर दिशेकडे असते. तर तुम्हाला दक्षिण दिशेला बसायचं आहे आणि दक्षिण दिशेला बसून उत्तरेकडे तोंड करून शिवलिंगावरती एक तांब्या पाणी तुमची मनोकामना बोलून तुम्हाला अर्पण करायचं आहे. म्हणजे दक्षिण दिशेला तुम्ही बसून पाणी सोडणार आणि ते उत्तरेकडे जाणार या पद्धतीने, तर तुमची मनोकामना लगेच पूर्ण होईल.